महापुरात संकट ठरलेला शिवतीर्थ येथील रस्ता तात्काळ करा, कुरुंदवाड शहर बचाव कृती समितीची मागणी. कुरुंदवाड शिवतीर्थ समोर असलेल्या सलगरे ते पाच मैल महामार्ग महापुराच्या पाण्याखाली गेला होता. यामुळे कुरुंदवाडची वाहतूक पूर्णपणे बंद होती. कुरुंदवाडच्या नागरिकांना संकट ठरलेला हा रस्ता तात्काळ करावा या मागणीचं निवेदन कुरुंदवाड शहर बचाव कृती समितीकडून कुरुंदवाड नगर परिषदच्या प्रभारी मुख्य अधिकारी टीना गवळी यांना देण्यात आलं आहे.
कुरुंदवाड येथील शिवतीर्थासमोर असणाऱ्या महामार्गावर पाचशे मीटर रस्ता करण्यात आलेला नाही. त्यामुळे या महापुरात पंचगंगा नदीचं पुराचं पाणी या रस्त्यावर आल्यानं कुरुंदवाडची वाहतूक पूर्णपणे बंद झाली होती. महापूर काळात शिरोळ जयसिंगपूरकडे जाण्यासाठी वाहतूक बंद झाल्यानं अनेक नागरिकांना महापुरामध्ये कुरुंदवाडमध्ये अडकून बसण्याची वेळ आली होती. या शिवतीर्थ समोरील मार्गावर रस्ता उंच व पाईप घालून केल्यास येणाऱ्या महापुरात या ठिकाणचा रस्ता पुढील महापुरात बंद होणार नाही. त्यामुळे कुरुंदवाड येथील नागरिकांना पुराच्या वेळी बाहेर पडण्यास मदत होईल. यामुळे हा रस्ता तात्काळ करावा अशी मागणी कुरुंदवाड शहर बचाव कृती समितीकडून करण्यात आली आहे.
कुरुंदवाड हद्दीतून जाणारा सलगरे ते पाच मैल हा रस्ता पूर्ण अद्याप झालेला नाही. कुरुंदवाडमधील सर्व शिव शिवतीर्थापाशी महापुराने आणि खड्डे तर पडलेले आहेतच, पण ह्याच्या आधी ते पाचशे फुटाचा रस्ता, पाचशे मीटरचा रस्ता पूर्ण केलेला नाही. तरी या महापुराच्या काळात लोकांची मोठी हानी झालेली आहे. मोटरसायकलवाले, गाड्यावाले, टेम्पोवाले, दोन तीन गाड्या पलटी झालेल्या आहेत. तरी त्वरित या कामाकडे लक्ष देऊन हे काम पूर्णत्वाकडे न्यावे असे आम्ही निवेदन कुरुंदवाड महापा नगरपालिकेच्या नवीन मुख्याधिकारी टीना गवळी यांना दिलेलं आहे. तरीसुद्धा शासनाने हे जी लवकरात लवकर ही घेऊन दखल घेऊन तात्काळ रस्ता पूर्ण करून द्यावा, नाहीतर आम्हासनी रस्त्यावर उतरून त्याशिवाय पर्याय राहणार नाही, याची शासनाने नोंद घ्यावी.
यावेळी कुरुंदवाड बचाव कृती समितीचे अध्यक्ष सुनील कुरुंदवाडे, जयसिंगपूर बाजार समितीचे माजी सभापती आप्पासाहेब भोसले, शैलेश ओहरा, केदार पाटुकले, राहुल कांबळे, दिनेश कांबळे आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.